नमस्कार, आत्मवंदन. मी रुपाली पाठक, युनिक रेकी आध्यात्मिक पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे एकादशी तिथी. विशेष ऊर्जा उट्टा उच्चाटनाचा आत्मशुद्धीचा दिवस मानला जातो. या दिवशी केवळ उपवास नव्हे तर आध्यात्मिक उन्नतीसाठी देखील ध्यान, मंत्रजप आणि अंतर्मुख होणे गरजेचे आहे, फलदायी आहे. केवळ डोळे बंद करा, मन शांत करा, सावकाश श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या. श्वास घेताना तुमचे पोट फुगले पाहिजे आणि मुखावाटे श्वास सोडताना तुमचे पोट आत गेले पाहिजे. श्वास सावकाश सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या. श्वास घेताना कल्पना करा, या एकादशीच्या दिव्य दिवशी मला भगवंताच्या दिव्य ऊर्जेचा प्रकाश प्राप्त होत असून माझे शरीर आणि मन तेजोमय होत आहे. सावकाश श्वास सोडा. श्वास सोडताना कल्पना करा, या भगवंताच्या तेजाने माझ्यातील सर्व दुर्गुण, नकारात्मकता, वाईट त्रासदायक शक्ती नष्ट होत आहे, ब्रह्मांडाबाहेर फेकून दिल्या जात आहे. पुन्हा एकदा श्वास घ्या. श्वास घेताना कल्पना करा, माझ्या जीवनात सर्व आनंदी आणि उत्तमाचे घडत आहे. सावकाश श्वास सोडा. श्वास सोडताना कल्पना करा, माझे जीवन सकारात्मकतेने भरलेले आहे, सर्व नकारात्मकता नष्ट होऊन दूरवर फेकली जात आहे, ब्रह्मांडाबाहेर सर्व नकारात्मकता फेकली जात आहे. आता एका स्थितीत शांत बसून राहा. येणारा आणि जाणारा श्वास याच्यावर तुमचे लक्ष केंद्रित करा. येणारा आणि जाणारा श्वास याच्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करा. दोन्ही हाताचे घर्षण करा आणि दोन्ही हाताचे घर्षण करून आपल्या चेहऱ्यावरून फिरून आपले डोळे आपल्या हातामध्ये उघडा. सावकाश उघडा आणि हातांचे दर्शन घ्या. हाताचे दर्शन घेऊन अंतर्मुखतेने आपण आज भगवंताची प्रार्थना करणार आहोत. या एकादशीच्या कामणी एक कामिनी एकादशीच्या शुभदिनी आपण प्रार्थना करणार आहोत.
भगवद्गीतेतील दहावा अध्यायामधील ही प्रार्थना आहे. तेषा सततयुक्ताना भजता प्रीतिपूर्वकं ददामी बुद्धियोगते येन माम यान्ति ते. जे प्रेमाने भगवंताचे स्मरण करतात, भगवंताची आराधना करतात, त्यांना तो बुद्धियोग दिला जातो. त्या योगे म्हणजेच भगवंत चरणी आपली श्रद्धा आणि भक्ती पोचली जाते. मनात एक विचार करा, हे नारायणा, तुझे सानिध्य मला सतत लाभू दे. मनाने सतत विचार करा, या शुभदिनी एकादशीच्या दिनी नारायणाचे ध्यान मला प्राप्त होत आहे, त्याचे चरण मला प्राप्त होत आहे. प्रत्येक श्वासात हे भाव उमटू द्या. प्रत्येक श्वासात भाव उमटू द्या की नारायणाचे चरण कमल आम्हाला प्राप्त होत असून विचार करा की आपले शरीर स्वस्थ राहावे, मन प्रसन्न राहावे आणि ज्याच्या सत्तेने हे डोळे पाहतात, मन विचार करते आणि बुद्धी जाणते, ती आत्मज्योत, ती सर्व साक्षी वैश्विक शक्ती सतत जागृत व्हावी, सतत जागृत व्हावी म्हणून आपण हे ध्यान करत आहोत. दीर्घ श्वास घ्या, सावकाश डोळे बंद करा. ॐ नमो भगवते वासुदेवाय. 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 जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. दोन्ही डोळे उघडा आणि आजच्या या सुंदर दिवसाचे भगवंताच्या चरणी भरभरून भरभरून आभार माना. आजचा सुंदर दिवस आम्हाला लाभला, आमच्या जीवनात नवीन सकारात्मक घडत आहे. या भगवंत चरणी आजच्या दिवसाची सेवा, आजच्या दिवसाचे कर्म अर्पित करून उपास, ध्यान, जप साधना आमच्याकडनं दीर्घकाळ तुम्ही करून घ्यावी म्हणून आम्ही सतत तुमच्या चरणी प्रार्थना करीत आहोत. हे नारायणा, तुझ्या चरणी आजचा दिवस समर्पित करते. माझे मन शुद्ध होऊ दे. आम्हा सर्व साधकांचे जीवनात प्रेम, प्रीती, प्रकाश आणि शांती लाभू दे. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू.